श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात शुक्रवारची जिवत्यांची कहाणी. ऐका शुक्रवारा ऐका जिवती माता तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता. म्हणून राणीनं एका सुईणीला नाळवारी सुद्धा एक मुलगा गपचूप आणून देण्यास सांगितले. त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती. सुईणीनं ती गोष्ट मान्य केली. सुईण त्या शोधात निघाली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईण तिच्या घरी गेली आणि तिला म्हणाली, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी बाळंतपण फुकट करीन. त्या स्त्रीनं ते मान्य केलं. नंतर सुईण राणीकडे आली आणि ती हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत, तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईल. राणीला अतिशय आनंद झाला. त्याप्रमाणे तिनं डोहाळे लागल्याचं सोंग केलं. पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कापडाच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर सुईण राणीकडे बघत आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी आली. तिला भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला. तिनं वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला. ती दुःखी कष्टी झाली. सुईण राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. सर्वांना खूप खूप आनंद झाला. मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला. इकडं मात्र ब्राह्मण स्त्रीनं नेम धरला. श्रावणातील दर शुक्रवारी जिवतीची पूजा करून नमस्कार करून जय जिवती माता, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते या मुलाच्या डोक्यावर येऊन पडावेत. हिरवी साडी नेसणं, हिरव्या बांगड्या घालणं, कारलीच्या मांडवाखालून जाणं, तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला गेला. त्या दिवशी ही न्हावून माखून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री भेट घ्यायची असं ठरवलं. रात्री घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला गाई?
जो कोणी आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भीईल काय? हे गायीचे बोलणे ऐकताच तो मागे फिरला. त्याने घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला. वाटेत एका ब्राह्मणाचे घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशीच जात होती. राजा आला त्या दिवशी चमत्कारच झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. रात्री सटवी आली आणि म्हणू लागली, कोण ग असं वाटेतच निजलं आहे? जिवती माता तिथे आली आणि उत्तर दिलं, अगं ते माझं नवसाचं बाळ आहे, मी त्याला काही ओलांडू देणार नाही. मुलाचे आईवडील चिंतित होते. त्यांनी हा संवाद ऐकला. उत्तर रात्र झाल्याने सटवी जिवती निघून गेल्या. उजाडताच ब्राह्मणाने राजाचे पाय धरले. आपल्यामुळे माझा मुलगा जगला, आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने पण ती मान्य केली. त्याही रात्री असंच झालं. दुसरे दिवशी राजा निघाला. इकडे ह्याचा मुलगा मोठा झाला. काशीच्या यात्रेच्या वेळी गयावर्जनाच्या वेळी पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव, म्हणजे याचे तुला कारण समजेल. घरी आला, जेवण घातलं, गावात ताकीद दिली, घरी कुणीही चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठी पंचाईत पडली. तिनं राजाला निरोप पाठविला, मला जिवती मातेचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळाल तरच जेवायला येईन. राजानं कबूल केलं व नेम पाळले. त्याप्रमाणे तीही जेवायला आली. पानं वाढली, मोठा थाट होता. राजा तूप वाढत वाढत ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला आणि हिला तूप वाढू लागला. अचानक ईश्वरी चमत्कार झाला. तिला पुत्रप्रेमाने पाना फुटला. दुधाच्या धारा याच्या तोंडात उडाल्या. तो तसाच रुसून निजला. त्याच्या आईने त्याची समजूत घातली आणि त्याला सांगितलं, तीच तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई. या सर्व हकीकत समजल्यानंतर सर्व भोजन समारंभ पार पडला. पुढे त्याने आपल्या आई वडिलांना पण राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासह राज्य करू लागला. तर जशी तिला जिवती माता प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. शुभम भवतु.